सर्वसामान्यांना बराच फटका बसला याचा. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला जो पहिला जो एफकॅम जो 2.5 रुपये होता, आज 2.5 रुपयावरून तो आज 5.5 रुपये, 5.75 रुपयापर्यंत झालेला आहे. सो याचा सर्वसामान्याला फटका बसला आणि आम्हाला त्याने काही प्रकारचं आम्हाला कुठचंही स्टेटमेंट दिलेलं नाही आहे की बाबा हा का वाढला. इकडे एवढ्या इन्व्हेंटरीज वाढलेल्या आहेत, तो तो कमी व्हायला पाहिजे. तो कमी न होता तो आमचा एफकॅम तो वाढत चाललेला आहे. सो आमचं याच्याबद्दलच आम्ही आमचं प्रोटेस्ट करत आहोत की उलट इन्व्हेंटरी वाढल्या तर ते हे कमी व्हायला पाहिजे ना. शिवाय 2 वर्ष आमचं क्लब हाऊस बंद होतं कोविडमध्ये, 2 वर्ष बंद होतं, 2 वर्ष बंद होतं, त्याचाही आम्हाला त्यांनी हे केलं नाही. तरीसुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये तो सगळं चार्जेस ॲड करून आम्हाला आता आम्हाला सांगतो की 5.5, 5.75 हजार, 7,000 रुपयाने तुम्ही तो हे भरा. तर हे it is not possible. हे आम्हालाही
जेव्हा ॲग्रीमेंट झालं तेव्हा या गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या?
हा, नाही, ॲग्रीमेंट झालं तेव्हा अशा काही गोष्टी हे नव्हते. हे वाढणार हे असं काही एवढं हे नव्हतं की एवढं ह्युजली वाढणार, हे आम्हाला काही सांगितलं नव्हतं एवढं. ठीक आहे, अमाऊंट वाढेल, पण ती स्पेसिफिक किती वाढेल हे आम्हाला माहिती नव्हतं.
शी आमची जी लढाई आहे ती ॲपस्कॅमसाठी. आता हा ॲपस्कॅम नक्की काय आहे, मला वाटतं मी बऱ्याच जणांना मी सांगितलेलं आहे. ॲपस्कॅम असं आहे की Federation common area maintenance charges जो बिल्डर आमच्याकडनं घेतो, तर सुरुवातीला यांनी जवळजवळ जवळ 5 वर्षाचा आमच्याकडनं ॲपकॅम्स त्यांनी आमच्याकडनं कलेक्ट केलं. 5 वर्षानंतर आम्हाला एक बिल येतं. त्या बिलामध्ये सांगितलं जातं की तुम्हाला 90 ते 1 लाख रुपये अरियर्स भरायचे आहे. तर आम्ही सरप्राईज झालो की अरियर्स आले कुठून? या अरियर्सचा मूळ मुद्दा जेव्हा आम्हाला कळलं, तेव्हा आम्हाला कळलं की सुरुवातीला आम्हाला जे चार्जेस लावलेले 2 रुपये 55 पैशापासून ते सडनली 5 रुपये 6 पैशावर गेलेले आहेत. तर आम्ही सरप्राईज झालो. आम्ही कॉन्ट्रॅक्ट्स रीड केले. त्या कॉन्ट्रॅक्ट्समध्ये आम्हाला कळलं की कॉन्ट्रॅक्ट्समध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे, जर तुमचे मेंटेनन्स, एफके मेंटेनन्स जर 2-10 टक्क्यावरनं वरती जात असतील तर त्यांनी मेंबर्सचं, सोसायटीजचं कन्सेंट घेणं गरजेचं आहे. पण ते कन्सेंट न घेता जवळजवळ 100 टक्क्याची एफकेएममध्ये जम्प झालेली आहे. आम्ही त्याच्याकडे फायनान्शियल्सची डिमांड करतो, फायनान्शियल्स आम्हाला दिले जात नाही. जवळजवळ 6 वर्ष झाली. 6 वर्ष लागतात का? दरवर्षी आपल्याला एजीएममध्ये फायनान्शियल्स रिप्रेझेंट करायचे असतात, पण आजच्या डेटला ही परिस्थिती नाही आहे. आम्ही जेव्हा फेडरेशनकडे जातो आणि बोलतो आम्हाला हिसाब द्या, तर त्या आम्हाला जवळजवळ 6 वर्ष अजूनही हेच सांगतात की आम्ही तुम्हाला भेटू, आम्ही तुम्हाला दाखवू. एक 5 वर्षाचं एक स्टेटमेंट दिलं जातं, ज्याच्यामध्ये 5 वर्षाचा हिसाब दिला जातो. इथे आम्ही दरवर्षी जो स्टेटमेंट देतो ते जवळजवळ मोठं बुकचं बुक असतं, ज्याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिले जातात. पण ती पद्धत काय मला वाटतं इथे दिसत नाही. एवढा मोठा करोडोंचा व्यवहार एका पेजवर 5 वर्षाचा दिला जातो, हे चुकीचं आहे आणि आम्ही याच्या अगेन्स्टच आज इथे प्रोटेस्ट करतो आहे.
सर, किती जे रहिवासी आहेत किंवा मग जे किती लोक आहेत त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि या संदर्भात तुम्ही पोलिसांशी किंवा मग वकिलांशी बोललात का?
आता जर तुम्ही बघितलं तर माझी जी ही सोसायटी, ही क्लस्टर 1 आहे, ही 5 विंगची सोसायटी आहे. ह्या विंगमध्ये जवळजवळ 530 फ्लॅट्स आहेत आणि 530 फ्लॅटप्रमाणे तुम्ही विचार करा, म्हणजे मेंबर जर तुम्ही पकडलात, जो इंडिव्हिज्युअल मेंबर जो फेडरेशन चार्जेस भेटतो ते जवळजवळ 730 आहेत. अशा जवळजवळ 7, 8 ते 10 क्लस्टर्स आहेत आपल्या इथे. एवढे एवढे क्लस्टर्स इथे आहेत आणि एवढे पैसे इथे जमा होत आहेत. आता जर तुम्ही विचारात लिगली जाण्याचा मार्ग आम्ही ऑलरेडी अवलंबलेला आहे. आम्ही रेराकडे आमची ऑलरेडी एक केस चालू आहे. आम्ही डीडीआरकडे या गोष्टीसाठी दाद मागवत आहोत. पण मला एक म्हणायचं आहे, आपले ज्या ऑथॉरिटीज आहेत, जसं आम्हाला डीडीआरकडनं मॅन्डेट आहे की जर आम्ही वर्षाचं फेडरेशन जर नाही दिलं तर डीडीआरचा माणूस येऊन आमच्या इथे बसणार नाही, बोलणार तुम्ही दिलं नाही, तुम्ही चुकी केली, तर आम्ही रजिस्टर आणून बसवणार. हेच नियम ह्यांना का नाही लागू आहेत की बाबा तुम्ही 5 वर्ष 6 वर्ष झाली तुम्ही या मेंबर्सला हिसाब देत नाहीत, मग त्यांना का नाही तिथे येऊन रजिस्टर बसत आणि बोलत की बाबा हे बंद करा म्हणून?